राम राम मंडळी, उद्या आहे माळशिरसचं हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानातील गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी सगळ्या बैलगाडा मालकांनी असेल, चालकांनी असेल, आपापली कंबर कसलेली आहे आणि चांगल्या पायऱ्यामध्ये ते नक्कीच उद्या मैदानात दाखल होतील. उद्याचा मानाचा गुलाल, हिंद केसरी गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी. आपल्याला दुपारीच कळलं होतं की उद्या bakasur, sarja आणि विठ्ठल नाना हे महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील सगळ्यांचं आवडतं त्रिकूट उद्या एकत्र मैदानात पळतंय. आता जर काही त्रिकूट एकत्र पळते तर शंभर आणि एक टक्के गुलाल ते स्वतःच्या नावावर करूनच घेतील, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण याच्या आधी जिथं जिथं bakasur, sarja आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट एकत्र पळाले तिथं शंभर आणि एक टक्के त्यांनी गुलालच घेतलेला आहे. मित्रांनो, असाच एक आजच्या तारखेला तुफान फॉर्ममध्ये असलेला बैल म्हणजे cocktail उर्फ sundar. म्हणजे मागच्या तीन चार मैदानापासून आपण बघतो की त्याचा फॉर्म एकदम म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय जबरदस्तच चाललेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मैदानामध्ये तो मध्ये तो गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच घेतो या. असा या cocktail उर्फ सुंदरचा पायरा आपल्याला उद्या अर्जुन सोबत भेटतोय मित्रांनो. अर्जुन आणि cocktail शंभर आणि एक टक्के उद्याच्या मैदानामध्ये एकत्र पळणार आहेत. आता असं विचार करा, cocktail आणि अर्जुन असली तुफान स्पीडची दोन इंजिन जर एकत्र लागली, लगा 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 तुम्हाला सांगतो शंभर आणि एक टक्के त्यांना कोणीही अडवू शकत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जरी मागच्या मैदानामध्ये अर्जुन जरा कमी पडला असेल, म्हणजे sarja ती पायरा होता आणि तो गुलालाचा मान त्यांना मिळाला नसला तरी पण अर्जुनच्या स्पीडवर डाऊट घेणं खरं अर्थानं चुकीचं आहे. कारण मागच्या भरपूरसा काळ झाला तो प्रत्येक मैदानात जाईल तिथं तो गुलाल घेतोय आणि प्रत्येक मैदान गाजवतोय. त्याच्यामुळे शंभर आणि एक टक्के जर उद्या cocktail जबराट फॉर्ममध्ये असलेला cocktail उर्फ sundar आणि अर्जुन एकत्र आहेत तर शंभर आणि एक टक्के गुलाल हा फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो ओगलेवाडीचा तेजा उद्या आपल्याला भुंगासोबत दिसू शकतो. हा एक अंदाजित पायरा, हा शंभर टक्के फिक्स म्हणू शकत नाही. जसं आपण cocktail आणि अर्जुनचा फिक्स म्हणतोय तसं हा पायरा फिक्स नाही, पण ओगलेवाडीचा तेज आणि भुंगा एकत्र पळताना दिसू शकतात. तो पण पायरा जर एकत्र असेल तर शंभर टक्के ते सुद्धा चांगल्या ताकदीनं धावतील. बघूया उद्यापर्यंत मैदानात काय होतं. या नवीन नवीन पैरे कळतील, काही नवीन चांगल्या पायऱ्यासोबत मैदानात येतील आणि उद्याच्या गुलालासाठी अटीतटीच्या लढती आपल्याला बघायला मिळतील. भेटूया उद्याच्या मैदानामध्येच पैरे कळल्यानंतर. तोपर्यंत राम राम. पण अर्जुन cocktail फिक्स राईट.